गुजरातमध्ये एअर इंडियाचं A I one seven one प्रवासी विमान अपघात, एकूण दोनशे बेचाळीस प्रवाशांना घेऊन हा विमान मेघानीनगर परिसरात कोसळल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या प्रवाशांमध्ये गुजरातच्या माजी मुख्यमंत्र्यांचा समावेश होता. गुजरातमधील डॉक्टरांच्या वसतिगृहात कोसळला एअर इंडियाचं A I one seven one हे प्रवासी विमान, इमारतीवर अडकला प्लेनचा मागील भाग. गुजरातमध्ये शोककळा पसरली आहे, तर गुजरातमध्ये झालेल्या दुर्दैवी दुर्घटनेनंतर एअर इंडियाने एक्स अकाऊंटवर काळा डीपी ठेवला. एअरलाइन्सने दिलेल्या माहितीनुसार विमानात दोनशे बेचाळीस प्रवासी आणि कर्मचारी प्रवास करीत होते. एअरलाइन्सनुसार यामध्ये एकशे एकोणसत्तर भारतीय, त्रेपन्न ब्रिटिश, एक कॅनेडियन आणि सात पोर्तुगीज नागरिकांचा समावेश आहे.
एकशे चौदा कर्मचारी मुस्लिम असल्याची धक्कादायक माहिती आमच्यापर्यंत पोहोचली आहे.
कुठल्याही धार्मिक स्थळांवर हिंदू नसलेल्या व्यक्तीला काम करण्याची संधी का मिळावी? हिंदू संघटनेनं केलेली मागणी अतिशय योग्य आहे, नितेश राणे यांचं वक्तव्य. मुंबईसह ठाणे आणि रायगड जिल्ह्याला आजपासून सतर्कतेचा इशारा. वादळी वाऱ्यांसह मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवण्यात आली आहे.